नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर भावस्पर्शी अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. धन संपत्तीची नाही मलास, धन संपत्तीची नाही मलास, अहोरात्र सो देवा तुझा सहवास, अहोरात्र सो देवा तुझा सहवास. निशिदिन तुझे नाम, निशिदिन तुझे नाम असो हृदयात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. चंदनापरी देह माझा, चंदनापरी देह माझा झिजू दे, तुझ्या सह मन माझे हे फुलू दे, तुझ्या सह मन माझे हे फुलू दे. दीप जळो देवा माझ्या अंतरात, दीप जळो देवा माझ्या अंतरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात.
मन मोगऱ्याचा करुणी हार, चित्त चमेली तुझ्या चरणावर, चित्त चमेली तुझ्या चरणावर. मन मोगऱ्याचा करुणी हार, चित्त चमेली तुझ्या चरणावर, चित्त चमेली तुझ्या चरणावर. जोडिले मी हात देवा, जोडिले मी हात देवा, करीन नमस्कार. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. मंदिरात आलो तुझ्या, मंदिरात आलो तुझ्या, कसा जाऊ खाली. पाहतो भक्तांना दिनाचा कैवारी, पाहतो भक्तांना दिनाचा कैवारी. नको अंत पाहू आता, नको अंत पाहू आता, घेई पदरात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.